नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 31 december 2024, वार मंगळवार, सायंकाळचे वाजले जवळपास 5, 5:30 वाजले. मित्रांनो, आज मालच लेट आलाय, त्याच्यामुळं मंडीतील परिस्थिती आजची बघू शकता. जवळपास 7, 8, 10 गाड्यांची आवक आहे. आता बघू मंडीमध्ये जाऊन आता सरासरी बाजारभाव काय निघालाय. गाड्यांची संख्या कमी आणि माल पण लेट आलाय मित्रांनो. तर जाऊन बघू सरासरी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार आणि व्हरायटीनुसार बाजारभाव बघायला मिळेल. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा मित्रांनो, अंदाज येऊन जाईल. नवीन माल यायला सुरुवात झाली बऱ्यापैकी. बघू किती 200 नाही मागितलं होतं, दिला नाही अजून. कुठला माल आपला? करंजगाव. ठीक आहे, चालेल. व्हरायटी कोणती? 1057. ठीक आहे, चालेल. चला, नवीन चालू आहे ना? शाहू.
120.
किती झाले? किती?
35.
35 आहे. काय होईल?
40.
ए, किती कॅरेट आहे रे?
35.
काय भाव आहे?
लावा, काय लावायचा तुमच्या?
लावतो तर तुम्ही देते ना, तुम्ही सांग ना काय लावायचं.
तुला भाव सांग ना. पुढे आता वर येऊन पाहून घ्या.
हे किती?
ते 19, 14 आहे, ते 35 घे.
शाहू आहे का?
कुठला माल आहे काका आपला? निपाणी. काय भाव मागितला मीडियमला आज?
100 रुपये.
100नी. ठीक. SKS चालू आहे का आपलं? नाही का, बंद झालं? ओके. आपला आहे काका माल?
नाही. बोल ना तुम्ही, आम्ही लावले 100 रुपये. मग तुम्ही काय बोला तुम्ही.
शाहू. कुठला माल दादा?
सावरगाव.
सावरगावचा. मागितला काय भाऊ?
काय 100 रुपये राहिले.
बोला, त्यांना सांगा रेट.
हा, तुम्हाला काहीच सांगितलं.
कुठला माल दादा? काय भाव मागितला मीडियमला? 100नी. ठीक आहे, चालेल. चला, आवरले प्लॉट? आवरले. नंतर काय लागवडी परत आता? ठीक. कुठला माल दादा? काय भाव मागितला आज?
150, 150 का 200? 200 पर्यंत मागितला, दिला नाही अजून.
म्हणजे 160 पर्यंत मागितलं, तिला नाही, 200ची अपेक्षा आहे.
तुमची 200ची अपेक्षा, 160 पर्यंत मागितलं. ठीक आहे, चालेल, चला. कीर्तिमान का रस्त्यावर आहे मित्रांनो आज निलाव.
एक 150 लाव आणि एक 180 लाव. 150, 180.
200, 250 लाव.
तुला पण खाली खाली.
लगेच निघतो. तुला माहिती, मला माहिती तुला काल मी तुला तो शब्द राखला का नाही काल? राखला का नाही? नाही, तेवढी मार्केट नाही ना.
कुठला माल आहे काका आपला आहे का?
आपला आहे.
तुमचा आहे का? तुमचा आहे का? गाव कोणतं आपलं? तळवाडी. कुठं आलंय?
काही करा आता.
हा.
बारीक आहे. हा तो मोठा आहे. ते लावले एक रुपये कमी करायचं नाही, तुला जमत नाही, मला माहिती आहे.
तुला जमत पण नाही आणि तुला करणार पण. तुला फक्त वजन वजन देणार, फक्त वाटण आणि वजन घेणार.
दिला का दादा? कुठला आहे माल? कुठला आहे माल? माल कुठला आहे काका आपला?
कोकण गेड.
तालुका?
चांदवड.
चांदवड का? ठीक आहे, चालेल, चला. नवीन चालू आहे का व्हरायटी?
पहिलाच कुठं.
माल कसं काय 1057ला आता? माल चांगला आहे, पण बाजारभावाने नाराज केलं बा. ठीक आहे, चालेल, चला. काय अपेक्षा आहे आपली आजची?
300 रुपये तरी झालं पाहिजे, म्हणजे बरं वाटत.
बरोबर, पहिलंच कुठं आहे त्याच्यामध्ये. बरं, माल लय सुपर आहे. हा माल सुपर आहे एकदम. ठीक आहे, चालेल, चला.
200 ग्राम वजन बसतं एक फळ.
मग मालच तेवढा आहे, हो, राहीलच ना हो. ठोकळ माल एकदम.
200 ग्रॅम म्हणले फर्स्ट टाइम एवढा डायरेक्ट.
सगळा माल असाच आहे का नंतरचा पण? साईजला चांगला आहे भाऊ.
थोडा तरी थोडासा ये.
हा.
दुसरा थोडा जबरदस्त राहील.
हा ना, डोके एवढं झाड. लागवडी कधीच आहे या?
आता 2-3 महिने होत आले.
3 महिने, ऑक्टोबर, ऑक्टोबर मध्ये.
मध्ये.
बरोबर, ठीक आहे, चालेल. व्हायरस बिरस काही प्रमाण?
काहीच नाही, प्लॉट एकदम फ्रेश.
हा ना, ठीक आहे.
थोडा सुद्धा प्रॉब्लेम नाही काही.
चालेल चालेल, धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारची आजची मंडी परिस्थिती आहे सध्याची मंडी परिस्थिती. तर मालच कमी येऊ राहिले. जे माल आहे ते बऱ्यापैकी मोठ्या साईजमध्येच माल आहे. शाहू आणि हायब्रिड जास्त आहे. शाहू व्हरायटी जास्त आहे मित्रांनो. आणि नवीन माल जे आहे 1057चे, ते माल बऱ्यापैकी चालू होऊ राहिले. बाजारभावाची अपेक्षा मित्रांनो, जवळपास बाजारभाव जे चालू आहे ते 150पर्यंत हायेस्ट आपल्याला बघायला मिळाली. 200ने तर मागितले नाही अजून. अशा प्रकारची आजची संध्याकाळची मंडी परिस्थिती. आज एकच व्हिडिओ आहे मित्रांनो. माल कमी असल्यामुळे आज आपण एकच व्हिडिओ घेऊ राहिलो. पहिल्यांदाच माल एवढा कमी झाला आहे या सीझनमधला. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. आपले कांद्याचे पण व्हिडिओ राहतात मित्रांनो सकाळी, ते पण बघत जा. धन्यवाद.